बी ए आणि स्टेटमा शंभरपैकी शंभर आहेत.
बरोबर.
अजून अ, मराठीमा अठ्ठ्याऐंशी आहेत.
बरोबर.
इंग्लिशमा पण अठ्ठ्याऐंशी आहेत.
अच्छा.
अजून अ, इकोमा नव्याण्णव आहेत आणि अकाउंटमा अठ्ठ्याण्णव आहेत.
हां. बरोबर. कितना टाइम अभ्यास करेल?
दिन में सात ते आठ कलाक.
सात.
हां.
अच्छा, कसं प्रकार education देत सर?
सर एकदम म्हणजे थिओरिकल नॉलेज संगे प्रॅक्टिकल नॉलेज बी देत आणि बठ्ठा व्यवस्थित समजाडेत. ज्या डाऊट्स राहत त्या बठ्ठा सॉल्व्ह करी देत.
बरोबर.
ज्या बी प्रश्न राहणार सरनी बठ्ठासना उत्तरं दिले.
काय म्हणतास आई वडील, काय म्हणतास?
गैरा खुश आहेत.
गैरा खुश आहेत. गुजरात राज्यामध्ये तुम्ही प्रथम आहेत मराठी मीडियम.
हां.
हां, पुढली प्लॅनिंग काय, काय करणार पुढे?
पुढे बी कॉम करीस आणि यू पी एस सीनी तयारी करणी.
यू पी एस सी तयारी करणी आहे.
तेरा वर्षापासून आपण या फील्डमा शेतस आणि कॉमर्स क्षेत्रमा आपला पुरा एरियामा नंबर वन रिझल्ट राहस दरवर्षी आणि दरवर्षी ए वन आपला विद्यार्थी राहतच.
बरोबर. दरवर्षी.
पण ह्या वर्षी मयुरी वाडेलीने पुरा गुजरातमा मराठी माध्यममा पहिला नंबर आणले, त्यांना आमले खूप खूप गर्व आहे.
बरोबर.
खूप छान मेहनत करेले विद्यार्थीसनी. विद्यार्थीसले आम्ही सांगूत की बुवा तुम्ही कमी अभ्यास करा, एवढा अभ्यास जास्त करशात तर येडा होऊ जाशात, पण नाही, त्यांनी म्हणे नाही सर तुम्हाला सातशे तर आम्ही सगळं करू शकतोस म्हणे. आणि आज तो दिन उजयना आणि त्याचा खूप चांगला रिझल्ट आला, मला खूप आनंद होईल. आणि मेन आमना मोटो आहे की डिसेंबरपासून आम्ही रोज पेपर ठेवतोस आणि एवढा पेपर लेतस की पोरेसले बोर्डामध्ये जातीन तर असं वाटतंच की आपली घरमाच आपण परीक्षा दिला आणूत, असं वाटतच नाही की बोर्डनी परीक्षा आहे कसं वाटी काय वाटी.
बरोबर.
आणि बोर्डनी परीक्षा पहिले एक महिना पहिले आम्ही एक शाळा लेतस, त्या शाळामा बोर्डासारखी परीक्षा गोठवतस, त्यांना मग बोर्डासारखी सप्लिमेंटरी, बोर्डासारखं खाकी कवर, दुसरा सुपरवायझर ठेवतस आणि त्यासले तसा अनुभव देवाडतस की बोर्डानी परीक्षा मग कसा आपला अनुभव होई तसा पेपर आम्ही काढतस.
नमस्कार, Jay khandesh मंडळी. तर एक आनंदी गोष्टी, नुकताच આજે ગુજરાત રાજ્યમાં दहावी आणि बारावीनं निकालून रिझल्ट उन तेनामा आपला खानदेशनी कन्या, महाराष्ट्रनी कन्या बारावीमा बारावीमा गुजरात राज्यमा मराठी मीडियममा प्रथम क्रमांक होणार. कितला टक्का? Ninety nine point ninety eight. आणि काय काय विषय ते असं आहेत की ते मग शंभर मार्क आहेत. मित्र सोने या कन्या कोण आहेत खानदेशना कन्या आणि कसा प्रकारे त्यांना संघर्ष राहणार, कशी प्रकारे मेहनत राहणार आणि त्यासले असं वाटलं होतं का की त्यासले बारावी माहीतला टक्का लागेल. तर चला त्या ताईंसंगे आपण बातचीत करू. ताई, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमा. तुमचं नाव काय आहे?
मयुरी.
अच्छा, पूर्ण नाव?
मयुरी किरण वाडीले.
अच्छा, गाव कोणतं आहे तुमचं?
एरंडोले.
एरंडोलला आहेत.
हां.
काय म्हणतस, तुमले वाटणं होतं टक्का येत?
<laughs> नाही.
हा, नाही वाटणं होतं. बरं. अच्छा, कशी राहिली मेहनत, कशी राहिली?
चांगली होती, दिन रात करी होते.
चांगलं होतं. बरोबर. को कोणता कोणता विषय मग कितला मार्क पडेल?
बी ए आणि अक बी ए आणि स्टेटमा शंभरपैकी शंभर आहेत.
बरोबर.
अ, अजून अ, मराठीमा अठ्ठ्याऐंशी आहेत.
बरोबर.
इंग्लिशमा पण अठ्ठ्याऐंशी आहेत.
अच्छा.
अजून अ, इकोमा नव्याण्णव आहेत आणि अकाउंटमा अठ्ठ्याण्णव आहेत.
हां. बरोबर. कितला टाइम अभ्यास करेल?
दिन में सात ते आठ कलाक.
सात ते आठ कलाक अभ्यास करेल. बरोबर. आणि मग डी एम कोचिंग क्लासेस माहीत म्हणे तुम्ही?
हां.
अच्छा, कसं प्रकार education देत सर?
सर एकदम म्हणजे थिओरिकल नॉलेज संगे प्रॅक्टिकल नॉलेज बी देत आणि बठ्ठा व्यवस्थित समजाडेत, ज्या डाऊट्स राहत त्या बठ्ठा सॉल्व करी देत, ज्या बी प्रश्न राहणार सरनी बठ्ठाच उत्तर दिले.
बरोबर. बरोबर, म्हणजे कोणत्याच प्रकार प्रेशर नव्हतं बा असं, एकदम फ्रेंडली शिकाडे.
हा, नाही होतं. हा.
काय म्हणतास आई वडील, काय म्हणतास?
गैरा खुश आहेत.
गैरा खुश आहेत. गुजरात राज्यामध्ये तुम्ही प्रथम आहेत मराठी मीडियम.
हा.
हा, पुढली प्लॅनिंग काय, काय करणार पुढे?
पुढे बी कॉम करीस आणि यू पी एस सीनी तयारी करणी.
युपीएससी तयारी करणी आहे. देखा मित्र सन बी कॉम नंतर युपीएससी तयारी करणी आहे.
हा.
तसंच आपण त्याचा वडीलने त्यासले विचारू. काय नाव दादा तुमचं?
किरण नामदेव वाडेले.
अच्छा, काय म्हणतस आपली कुणी कन्या आज गुजरात राज्यमा मराठीमा मराठी मीडियम प्रथम येले?
एकदम प्राऊड ऑफ आहे अ, कन्याविषयी. जे आपल्या मुलीवर लोक म्हणतात की बुवा मुलींनी नाही पाहिजे नाही पाहिजे, पण ते चांगली गोष्ट आहे.
बरोबर. आणि मग अं, कसा प्रकारे मेहनत राहिली पूर्ण?
पूर भरपूर मेहनत.
भरपूर मेहनत होती.
मला सांगावं लागायचं, झोप बाबा आता सकाळी अभ्यास करू, पण नाही, ती रात्री एक दोन जेवढे झालं तेवढं, जोपर्यंत सिलेबस पुरा होत नाही तोपर्यंत कंटिन्यू तिचा टार्गेट असायचा, रात्री एवढं आपल्याला करायचं म्हणजे करायचं.
हां हां बरोबर बरोबर बरोबर. तर मित्र सुन देखा वडीलनी त्या सांगतेत की बहीण जाऊ दे आता टाईम जास्त होई गयो, पण पोरनी हार नाही मानी. आणि देखा आपला कन्या लोके सांगतात की पोर काय करी भो. देखा एक महिला जरी देशनी राष्ट्रपती बनू शकस तर महिला काय नाही करू शकते. जिथं जास्त उदाहरण आहे ताईं ते आहेत. आणि नक्की ताई तुम्ही आज पुढे जावा. सर ना परिचय दिनेश माळी सर आहेत. सर, आपल्या क्लासचं नाव काय?
आपल्या क्लासचं नाव आहे डी एम education. शेवटला तेरा वर्षापासून आपण या फील्डमा शेतस आणि कॉमर्स क्षेत्रमा आपला पुरा एरियामा नंबर वन रिझल्ट राहस दरवर्षी आणि दरवर्षी ए वन आपला विद्यार्थी राहतच.
बरोबर. दरवर्षी.
पण ह्या वर्षी मयुरी वाडेलीने पुरा गुजरातमा मराठी माध्यमा पहिला नंबर आणले, त्यांना आमले खूप खूप गर्व आहे.
बरोबर.
खूप छान मेहनत करेले विद्यार्थीसनी. विद्यार्थीसले आम्ही सांगूत की बुवा तुम्ही कमी अभ्यास करा, एवढा अभ्यास जास्त करशात तर येडा होऊ जाशात, पण नाही, त्यांनी म्हण नाही सर तुम्हाला सातशे तर आम्ही सगळं करू शकतोच म्हणे. आणि आज तो दिन उजयना आणि त्याचा खूप चांगला रिझल्ट आला, मला खूप आनंद होईल.
आणि सर या वर्षी कितला विद्यार्थी होता आपला बारावी?
आपला आटे बारावीमा टोटल तर इंग्लिश, गुजराती आणि मराठी मीडियम नव्वद पोरे होतात आणि नव्वदपैकी नव्वद सगळ्यात पास होऊ जायलेत.
बरोबर.
आणि त्यांना मग आपला चार विद्यार्थी ए वन येलेत, त्या सगळ्या पोरीच आहेत.
बरोबर.
आणि ए टूमा आपला बारा विद्यार्थी, त्यांना मग फक्त दोन पोरे आहेत, बाकी सगळ्या पोरी आहेत.
बरोबर. मोस्ट ऑफली पोरे पासच होई ना?
सगळा पास होई, सगळा पास, सगळा पास होई.
सगळं पास होई. अच्छा अच्छा. कसा प्रकारे आपली क्लास मा education द्यावा मायस?
आपल्या education मा अशी गोष्ट आहे की पहिले आम्ही प्लॅनिंग करतोस की कशा प्रकारे शिकाडणं आहे.
बरोबर बरोबर.
कोणता बी टॉपिक आम्हाला लिहिणं होई तर पहिले प्लॅनिंग चालस. प्रत्येक शिक्षक, मी असो, आमना मिलिंद सर असो, राहुल सर असो, योगेश सर असो, या सगळी जी टीम आहे आमनी, ती टीम पहिले प्रॉपर प्लॅनिंग करस आणि प्लॅनिंग करीस नंतर मग कसं शिकाडणं आहे तसले त्यानावर आम्ही भार देतस. आणि मेन आमना मोठं आहे की डिसेंबरपासून आम्ही रोज पेपर ठेवतस आणि एवढा पेपर लेतस की पोरेसले बोर्डामध्ये जातीन तर असं वाटस की आपली घरमाच आपण परीक्षा दी राहून, असं वाटतच नाही की बोर्डनी परीक्षा आहे, कसं वाटी काय वाटी.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि बोर्डनी परीक्षा पहिले एक महिना पहिले आम्ही एक शाळा लेतस, त्या शाळामा बोर्डासारखी परीक्षा गोठवतस, त्यांना मग बोर्डासारखी सप्लिमेंटरी, बोर्डासारखं खाकी कवर, दुसरा सुपरवायझर ठेवतस आणि त्यासले तसा अनुभव देवाडतस की बोर्डानी परीक्षा मग कसा आपला अनुभव होई तसा पेपर आम्ही काढतस.
तुम्हाला असं वाटणार होतं की तुम्ही क्लासेस मध्ये गुजरात राज्य में प्रथम हो मराठी माध्यम?
असं फिफ्टी पर्सेंट चान्स तर होता आमना, परंतु कॉम्पिटिशन एवढं होतं, कारण की पांडेसरा विस्तार, नवागाम विस्तार, लिंबात विस्तार पण हुशार पोरे होतात, गणज हुशार पोरे होतात.
बरोबर. हां
कॉम्पिटिशन खूप टफ होतं, पण त्या टफ कॉम्पिटिशनमा आम्ही बाजी मारी घेतो.
हां बरोबर. आणि काय सांगतस की ज्या विद्यार्थी आहे की दहावी बारावी त्याचे खूप आड वाटत भूमिका काय पास नाही व्हावा, असं विद्यार्थीतले काय सांगतात तुमनं माध्यम ते?
मला माध्यमातून हेच सांगणं आहे की कधी परीक्षाला घाबरो नाही. परीक्षा ही एक सामान्य टेस्ट असं आपली की आपण कितलं शिकेलेत. तुम्ही एक व्यवस्थितपणे अभ्यास करशात आणि तुम्ही जेवढं विचारलं जाणार आहे तेवढंच जर वाचशात, आरामसून तुम्ही पास होऊ शकता. टेन्शन लावणे काहीच गरज नाही राहताना मग.
तर मित्र सुन देखा डी एम कोचिंग क्लासेसમાં कसा प्रकारे अभ्यास करा माहेस, कसं प्रकारे education द्यावा माहेस की एवढं कॉम्पिटिशन चालू आहे, अनेक प्रकारना क्लासेस वेगळ्यात, अनेक प्रकारना फील्ड वेगळ्यात, एवढं कॉम्पिटिशनमा जरी ती मुलगी जरी पास होई आणि एवढा चांगला टक्का आहे तर कुठे ना कुठे education पण चांगला द्यावा मास होई. तर ताई तुमले पूर्ण वाटचालीसाठी, भावी वाटचालीसाठी Mana khandesh खूप साऱ्या शुभेच्छा आणि खूप प्रगती करा. सर तुमले बी खूप साऱ्या शुभेच्छा आणि असंच चांगल्या प्रकारे education द्या आणि चांगला विद्यार्थी घडवा. आई क्लासेसमध्ये collector, I P S officer, engineer, वकील, डॉक्टर असा निर्माण व्हायला पाहिजेत. Jay khandesh.